दादा नमस्कार.
हा नमस्कार.
कुठलं गाव?
काठापूर.
तर नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या.
हा.
तालुक्याचे तुमचे पुत्र शिवाजीराव आढळराव यांना फटका बसला, काय त्याचं कारण?
हा. हा. त्याला कांदा, कांद्यामुळं.
कांद्यामुळं.
हा.
आता कांद्याला बाजार किती?
आता माझा आहे द- तीनशे पोतवर.
तीनशे रुपये.
हा, दोनशे ऐंशी, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, तीनशे.
म्हणजे मोदी सरकारला झटका दिल्यामुळे बाजार वाढले काय?
हा. हा, वाढले ना, थोडा बदल झाला थोडा. त्यांनाही कळालं, त्याच्यामुळे पाच सहा खासदार पडले त्यांची.
थोडा बदल झाला. अच्छा, जाणीव झाली.
हा, जाणीव झाली.
शिवाजी आढळरावांचा पराभव का झाला?
पदाभाऊ झाला ते कांद्यामुळेच ना.
म्हणजे मोदींच्या सोबत गेले म्हणून.
मोदीच्या सोबत गेल्यामुळं, अपक्ष असे निवडून आले असते.
आता तुमच्या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील हे सुद्धा मोदींच्या सोबत म्हणजे राज्याच्या सरकारमध्ये मंत्री झाले.
हा. हा. हा.
त्यांनी पवार साहेबांना सोडलं.
हा.
विधानसभेला काय चित्र पाहायला मिळाले?
अ, विधानसभेला सुद्धा वेगळेच अ, चित्र अ, होईल.
काय कोण होईल आमदार?
अ, होईल अ, देवदत्त निकम साहेब.
काय देवदत्त निकमांचं काय कार्य आहे?
त्याचे इथं आमच्या एकोणचाळीस गावामध्ये योगदान भरपूर आहे. एकोणचाळीस गावामध्ये ते भरपूर योगदान आहे.
काय योगदान? एखादं उदाहरण?
या नवदान समजा ऊसाला भाव असन, कांद्याचा भाव असन, आंदोलने असतील.
अच्छा, हे सगळं कोणामुळे केलं?
हा. अं, पवार साहेबामुळं.
वळसे पाटलांचं काही योगदान नाही?
वळसे पाटलाचं योगदान आहे पण पवार साहेबामुळे.
असं पवार साहेबांमुळे आहे.
हा.
मग देवदत्त निकम यांनी वळसे पाटलांना सोडलं, काय फटका बसेल?
हम्म. हम्म. नाही बसणार.
कशामुळे नाही बसणार?
नाही बसणार. ते, पवार साहेबाला सोडून गेले ते. हा.
भविष्य काळामध्ये जर दिलीप वळसे पाटील पुन्हा पवार साहेबांकडे आले तर काय चित्र पाहायला मिळेल?
हा. आता ते इतका काही मला त्यातली काही इतकी जाणीव नाही, तरी पण उपयोग नाही होणार.
तुम्ही देवदत्त निकम यांच्याएवढे प्रेमात का?
ते आमच्याच माणूस आहे, काय माहिती आता तो एकोणचाळीस गावात नाही आतापर्यंत पा- पाच दहा वर्ष काम केले.
अच्छा, म्हणजे शिरूर तालुक्यातली ही एकोणचाळीस गावं,
हा, एकोणचाळीस गाव आहे ना साहेबा मागच आहेत. देव नाही नाही, एकोणचाळीस गावात नाही.
बाकीचं कोणी नाव काढायचं नाही. तर दोन साहेब आहेत, वळसे साहेब आणि निकम साहेब.
हा.
कुठले साहेब?
हा, निकम साहेब.
निकम साहेब म्हणजे आमदार करणारच
हा. हा, शंभर टक्के.
शंभर टक्के.
हा.